नमस्कार मित्रांनो, मराठी नाट्यसृष्टी आणि आंतरमहाविद्यालयीन एकांकिका विश्वात लोकप्रिय असलेले संवेदनशील दिग्दर्शक रणजित पाटील यांचे विक्रोळी येथील त्यांच्या राहत्या घरी हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. वयाच्या 42व्या वर्षी त्यांची प्राणज्योत मालवली. रणजित पाटील यांच्या अकाली निधनाने मराठी नाट्यसृष्टी आणि त्यांच्या विद्यार्थी रंगकर्मींवर शोककळा पसरली. त्यांच्या निधनावर अनेकांनी भावूक पोस्ट लिहिल्या आहेत. रणजित यांचा सहकलाकार आणि चांगला मित्र अभिनेता समीर खांडेकर यांनी मोजक्या शब्दात डोळ्यात पाणी आणणारी पोस्ट शेअर केली आहे. गण्या, आपल्या डोळ्यातलं पाणी आपणच बघणार. आपण कधीच हे म्हटलं नाही, पण आज म्हणतो, साला नाही पटला रिझल्ट. रणजित यांनी गेल्या दशकभर रुपेलर, रुईया आणि पोहर कॉलेजच्या विद्यार्थ्यांसोबत विविधांगी एकांकिका उभ्या केल्या. सतत नव्या संकल्पनांचा विचार करणारा हा कलाकार अचानक काळाच्या पडद्याआड गेला, यावर अनेकांना विश्वासच बसत नाही. दिग्दर्शनाबरोबरच त्यांनी अनेक मराठी मालिका, सिनेमे आणि काळेधंदे या लोकप्रिय वेबसिरीजमध्ये लक्षवेधी भूमिका साकारल्या होत्या. तर आपल्या Marathi Manoranjan TVतर्फे या सुप्रसिद्ध दिग्दर्शकाला भावपूर्ण श्रद्धांजली.